खेळाडूंनो, आपल्या क्षेत्रात पुढे जा, सदैव तुमच्या पाठीशी, आमदार सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर जिल्ह्यातील खेळाडू तसेच तरुण तरुणी कुठल्याही क्षेत्रात मागे राहू नयेत यासाठी त्यांच्याकरिता विविध प्रकारच्या सुविधा निर्माण करण्यात आलेल्या आहेत. खेळाडूंच्या प्रगतीसाठी स्टेडियम तसेच क्रीडांगणांचा विकास करण्यात आलेला आहे. खेळाडूंनी आपापल्या क्षेत्रात पुढे जावे, मी सदैव तुमच्या पाठीशी पूर्ण शक्तीने उभा आहे, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी खेळाडूंना दिली. देशाच्या क्रिकेट संघात बल्लारपुरातील खेळाडू खेळावेत अशी अपेक्षाही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी व्यक्त केली. ते म्हणाले, बल्लारपूर कोणत्याच क्षेत्रात मागे नाही. मुंबईतील खेळाडूंपेक्षा आपले खेळाडू कमी नाही. प्रत्येक क्षेत्रात आपले मुले पुढे जावेत यासाठी शिक्षण क्षेत्रात मेडिकल कॉलेज, गोंडवाना विद्यापीठ, कृषी विद्यापीठ, देशातील SNDT विद्यापीठ, सैनिक शाळा, मूलमध्ये येणारे पॉलिटेक्निक कॉलेज या बाबतीत विकास होत आहे. आमदार मुनगंटीवार पुढे म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा विसापूर येथील स्टेडियमवर झाल्या. या स्टेडियमचे सर्व स्तरातून कौतुक झाले. या कार्यक्रमाला केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे उपस्थित होत्या. त्यांनी येथील स्टेडियमचे विशेष कौतुक केले. 2036मध्ये ऑलिम्पिकमध्ये चंद्रपूरमधील युवक युवती पदक नक्की प्राप्त करतील असा विश्वासही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.